ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत रिओ जाहीरनामा सादर. युक्रेन रशिया युद्ध आणि पश्चिम आशियातला संघर्ष यासारख्या जागतिक समस्यांचं त्वरेनं निराकरण करण्यावर भर. दहशतवादाच्या सर्व स्वरूपांचा आणि पुरस्कार करणाऱ्यांचा जागतिक नेत्यांकडून निषेध. विकासाचे लाभ समावेशक असावेत आणि सर्वांपर्यंत पोहोचावेत अशी जी ट्वेंटी समुदायाची अपेक्षा. भारत चीन संबंध सुधारण्यासाठी दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची महत्त्वाची बैठक. कैलास मानसरोवर यात्रा आणि थेट विमानसेवा पुन्हा सुरू करण्यासाठी सकारात्मक चर्चा. भाजपा नेते विनोद तावडे यांच्यावर मतदारांना पैसे वाटल्याचा बविआचा आरोप. तावडे यांनी आरोप फेटाळले. निवडणूक आयोगाकडून चौकशी सुरू. तावडे प्रकरणावरून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपांच्या मालिका. सत्ताधारी आणि विरोधकांकडून प्रकरणाच्या निष्पक्ष तपासाची मागणी. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. नऊ कोटींपेक्षा अधिक मतदार बजावणार मतदानाचा हक्क. आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला दोन शून्य असं नव्वद. भारतीय महिला संघ अंतिम फेरीत. उद्या अंतिम सामना चीनशी. आणि वाढत्या प्रदूषणाची गंभीर दखल घेत प्रतिबंधात्मक उपाययोजना तीव्र करण्याचे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सर्व राज्यांना निर्देश.